आपण आता शिलाईचे प्रकार समजून घेऊ. सर्वात जे महत्त्वाचे आहेत तेच प्रकार आपण इथं समजू. बघा, इथं मी लिहून देतो तुम्हाला वहीवर शिलाई प्रकार. हं? इथं लिहितो अनुक्रमांक, इथं शिलाई प्रकार, इथं पितळी चॅनल, हं? इथं उभा नंबर. काय लिहिलंय समजून घ्या आता. अनुक्रमांक, शिलाई प्रकार, पितळी चॅनल म्हणजे हा पितळी चॅनल, हं? उभा नंबर म्हणजे हा उभा नंबर. आलं लक्षात? आपल्याला पहिला प्रकार शिकायचा आहे. हं? लक्ष द्या आता इकडे बघा, पहिला प्रकार शिकायचा आहे तो म्हणजे साधी शिलाई. हं? साध्या शिलाईला पितळी चॅनल आपल्याला कितीवर पाहिजे? शून्यवर म्हणजे झिरोवर. हं? आणि उभा नंबर तुम्ही दोनवर ठेवा, नाही तर तीनवर ठेवा, तुम्हाला जेवढं जाड बारीक लागेल तेवढं. हं? आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला एक कानमंत्र देऊन देतो मी, म्हणजे तुम्हाला परत टेन्शन घ्यायचं काम राहणार नाही. मशीनला कधीही असा समोरून घास द्यायचा नाही, हं? कारण याचं होल मोठं असतं. जर असा समोरून घास दिला तर दोऱ्यासहित कपडा खाली अटकून जातो. कधी एवढा दीड इंच अर्धा इंच कपडा असा दाव्याच्या मागे लावायचा, हं? हे लक्षात ठेवायचं आता, हं? आणि तुमचा कानमंत्र म्हणजे हे बा इकडे या आता तुम्ही थोडंसं जवळ आहे बघा, हे जे दोघे दोरे आहेत पाठीमागे काढलेले, डबीचा आणि सुईचा, हे दोघे दोरे असे पक्के हातात धरून ठेवायचे. हां, आजपासून महिना पंधरा दिवस हे दोघे दोरे हातात धरायचे. इकडं पाहून घ्या आता, हे दोन टाके कपड्यात पाडून घ्यायचे, दोन टाके कपड्यात पडले का मग ते दोरे सोडून द्यायचे. आलं का लक्षात? मग तुम्ही कितीही जोरात चाल द्या, हां, पण दोन टाके कपड्यात पडेपर्यंत ते दोरे धरूनच ठेवणं महत्त्वाचं राहील लक्षात, कारण तो मध्ये फसायला नको.